आम्ही आत्महत्या करून मरणार नाही मरता क्या नाही करता अरे आम्ही तसेच मरायला आलेलो आहेत आम्ही असे मरणार नाही तुमच्या सारखे पाचदा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही ना लक्षात पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूर मध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाही ती गोष्ट लक्षात अरे हराम खुरांना तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये अरे नेपाळ मध्ये जसं मंत्राला तुडू तुडू हललं ना मी तर बचव म्हणेल नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतं बहुमत मोठं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा जातीचा मोर्चा निघाला ती सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं का येऊ शकत नाही हा सरकारला ना आमचा सवाल आहे सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा वेकर रडल्याशिवाय त्याची माय त्याला दूध पाजत नाही मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या बावीस वर्षापासून शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेल्या कार्यकर्त्या शिबिरातून हो आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी बुडलेला करतो मला माहिती आहे कुठे पाचशे न विकलं गेलं कुठे हजार न विकलं गेलं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भावात विकले गेलं लक्षात घ्या जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी निघाला तुम्ही इथं काय येऊ शकत नाही हा सरकारला जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयापीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती त्याच्यानंतर सोयापीन निर्यात झाली नाही या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रॉस केले की अठरा टक्के तेल निघत ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा बरोबर सोयाबीनचे भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारचा आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या काठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम खुरांग तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं लुटलं उसात लुटलं आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेत काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव नाही तुमच्या कापसाला भाव नाही म्हणून तुमची ही भावांना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती नाकारड्यानं ना बरी असली रंगान सावली असली दुकानदाराला व्यापरायला जाती आणि तीन नंबर शाला काळा आम्हाला म्हणजे <laughs> लेकरू मरकुड पोरगी बिमर कुडी नवरा बिमर कुड आणि त्याचं लेकरू बिमर कुड अशी आपली अवस्था लक्षात ठेवा आपला खेड्यातला पोरगा कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकिट घालून जाऊन सांगितलं गालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला ही आमची अवस्था आहे ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिक दृष्ट्या संपन्न व्हावं लागेल आम्ही भीक मागायला नाही आम्ही आमचा हक्क मागायला आलोय सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आमच्याकडे बहुमत आहे या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतं बहुमत मोठं नाही eso up दुसरं वाले लोक नाही जो बोलता करता वाले आम्ही लोक आहेत लक्षात ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण हा तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं की शेतकरी साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदळाचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कपन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस जायचं नाही हे वचन साडीचा फडका बांधून दिला हातामध्ये लक्षात विदर्भापुरत भागापुरतं आंदोलन करतो दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो, करतो या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद सोयाबीन कापसासाठी आणि कर्जमुक्तीसाठी लावू रामे खतरे खते बहत ठरता कोण आहे मौत कल किंवा आज आज डरता कोण आहे लष्कर के मुकाबिल अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा मरता कौन है फैसला मैदान आपल्याला विनंती करतायत आपल्याला की कृपया सर्वांनी खाली बसावं हे कडकड्याची विनंती करतो हॅलो मला वाटतं एकतर हे गाडी समोर घ्या गाडी समोर घेता येणार का बघा ना तुमच्या गाडीचे काम आहे का रे अँलन्सच हा बच्चूकोड बोलतो तो इकडे लावणार ट्रॅक्टरले लावणार तो तो ट्रॅक्टरले लावणार हा बोला इकडून लावता येईल ते समोर घे करून सोप जाईल हा आताच ते होत बरोबर रेट राईट राईट तुम्ही ना हा या ट्रॅक्टरवर लावा लागाल तर आणि आता जागा मी कराली तुम्ही बसायला प्लीज हे इकडे विचारायचं तुम्ही का फार चांगलं होईल सगळेच सगळेले पण आपल्याला जा जायचं नाही अरे कामाचं आहे म्हणून मी विनंती करतोय बसा प्लीज बसा बसा प्लीज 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 धन्यवाद भाऊ धन्यवाद वा हे रहिवास तुम्ही आत्ता ऐकलं तर जिंकू शकतो बघा नाही ऐकलं तर वादात आहे मग आपला पुढे ना बसताना ना प्लीज बसा बसताना भाऊ भाऊ ना प्लीज बसा शेतकरी हे त्यांच्या स्वतःमुळे कर्जबाजारी झालेले नाही तर सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कर्जबाजारी झालेले आहेत त्यामुळे कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे आणि ती मान्य झाल्याशिवाय आम्ही माघारी आता जाणार नाही असं शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले आहेत शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नका आमदार नव्हे तर दोन चार मंत्र्यांना कापा पण मागे हटू नका असंही ते म्हणाले माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील नागपूरमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी मोठं आंदोलन उभं केलं आहे त्यावेळी आंदोलकांना संबोधित करताना तुपकरांनी राज्य सरकारवर टीकाही केली आहे सरकारचं नाग दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडणार नाही राज्यात जातीचा मोर्चा निघाला तर सरकार आंदोलनाच्या ठिकाणी येतं मग आमच्या मातीचा मोर्चा निघाला तर तुम्ही काय येऊ शकत नाही आम्ही तुमच्या दारात येणार नाही तर तुम्हाला आमच्याकडे चर्चा करायला यावं लागेल सरकारने निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा केली होती आता त्याला एक वर्ष पूर्ण झालं तरी त्यावर काहीच बोलत नाहीत आम्ही काही भीक मागायला आलेलो नाहीये तर, आले तर कर्जमुक्ती ही आमची मागणी आहे कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे तर केंद्र सरकारने सोयाबीन निर्यात केली नसल्याने त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे सोयाबीनची निर्यात केल्यास त्याला आठ हजार भाव मिळेल कापूस आहे तीपेक्षा कापूस निर्यात करा आमच्यामुळे तुमच्यावर कर्ज झालं नाही तर तुमच्या धोरणांमुळे आम्ही कर्जबाजारी झालेलो आहोत तुम्ही कापूस शेतकऱ्यांना लुटला आणि आम्ही कर्जबाजारी झालो शेतकऱ्यांच्या पिकाचा भाव मिळत नसल्याने मुलांची लग्न होत नाहीत हे एक मोठं संकट निर्माण झालंय तर नेपाळमध्ये जसं मंत्र्यांना हाणलं ते मंत्री देश सोडून पळून गेले नागपूर नंतर पुढचा टप्पा मुंबईत ठेवा त्या नालायकांना आपण बाहेर काढू माझ्यावर शंभर केसेस दाखल आहेत पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये शेतकऱ्यांच्या छात्या कमी पडणार नाहीत असं रविकांत तुपकर यांनी सांगितलं आम्ही काही फक्त बोल बच्चन नाही आम्ही जे बोललो ते करतो लोक म्हणतात की शेतकऱ्यांचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण तुम्ही दाखवून दिलं की शेतकरी ही एकत्र येऊ शकतात इथून पुढं आत्महत्या करायच्या नाहीत कितीही संकट आलं तरी जीवन संपवायचं नाही बच्चू भाऊंनी सांगितलं की आमदाराला कापा मी त्या पुढे जाऊन सांगतो की दोन चार मंत्र्यांना कापा पण आता मागे हटायचं नाही मरायचं तर अजिबात नाही युद्धामध्ये काही झालं तर नेत्याचा आदेश शिरसावत असतो त्यामुळे इथले जे नेते जे काही आदेश देतील त्यांची अंमलबजावणी करा घरी फोन करून सांगा कर्जमाफी केल्याशिवाय मागे येणार नाही त्यामुळे आता सरकार कसं चर्चेला येत नाही ते आपण पाहूच शेतकऱ्यांची एकजूट झालेली वजर सोडू नका इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी भगतसिंगचा जन्म झाला अण्णा हजारेंनी आंदोलन केलं म्हणून केजरीवाल दोन तीन वेळा मुख्यमंत्री झाले आता राज्यातील सरकार माजलं म्हणून इथले नेते जन्माला आले आहेत असं समजा आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजित बात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलो नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा